नमस्कार, मी समीर गोरे online Gurukul या यूट्यूब चॅनलवरील रुद्राध्याय प्रशिक्षण वर्गात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नमस्कार. चमक अनुवाक 10वा, त्यातील पहिला भाग, पहिली ओळ, त्याचे शब्द असे आहेत: गर्भाश्च मे गर्भाश्च मे वत्साश्च मे वत्साश्च मे त्रविश्च मे त्रविश्च मे त्रवीच मे त्रवीच मे. आता हे म्हणत असताना गर्भाश्च मे वत्साश्च मे गर्भाश्च मे वत्साश्च मे गर्भाश्च मे वत्साश्च मे गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रविश्च मे त्रवीच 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 मे. पुढची ओळ, त्याचे शब्द असे आहेत: दित्यवाट्च मे दित्यवाट्च मे दित्यौहीच मे दित्यौहीच मे पंचाविश्च मे पंचाविश्च मे पंचावीच मे पंचावीच मे. ही ओळ म्हणत असताना दित्यवाट्च मे दित्यौहीच मे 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 पंचाविश्च मे पंचावीच मे पंचाविश्च मे पंचावीच मे पंचाविश्च मे पंचावीच मे पंचाविश्च मे पंचावीच मे. ही ओळ एकत्र: दित्यवाट्च मे दित्यौहीच मे पंचाविश्च मे पंचावीच मे दित्यवाट्च मे दित्यौहीच मे पंचाविश्च मे पंचावीच मे. शेवट शब्द असे आहेत: त्रिवत्सश्च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे त्रिवत्साच मे. हे म्हणत असताना त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साच मे आजचा भाग एकत्र संपूर्ण. गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रविश्च मे त्रवी च मे दित्यवाट्च मे दित्यौही च मे पंचाविश्च मे पंचावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे. परत एकदा. गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रविश्च मे त्रवी च मे दित्यवाट्च मे दित्यौही च मे पंचाविश्च मे पंचावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे.